नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण असा एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत की जे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे आपलं BSc Agriculture admission आहे, फक्त ॲग्रिकल्चर ॲडमिशनसाठी मी बोलत आहे, बाकी अदर डिपार्टमेंट ॲडमिशनसाठी नाही. ॲग्रिकल्चरमध्ये येतात horticulture, agri business management, food science, fishery, त्याचबरोबर बीटेक, ॲग्री इंजिनिअरिंग, हे सारे डिपार्टमेंटसाठी मी चर्चा करणार आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे त्याचा मेन जो काही टॉपिक असणार आहे, तर आपल्याला BSc Agriculture म्हणजेच ॲग्रिकल्चरच्या ॲडमिशनसाठी आपल्याला असे काही डॉक्युमेंट्स पाहायचे आहेत की जे डॉक्युमेंट्स आपल्याकडे जर अवेलेबल असतील तर आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स आपल्याला भेटू शकतात. म्हणजे तुमचे जे काही सी ई टीचे पर्सेंटाईल असतील त्यामध्ये तुमचे हे मार्क्स काय होणार आहे, ॲड होणार आहे. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन प्रोसेसला तुम्हाला ट्राय करायचा असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर सर्वप्रथम आपल्याकडे जे काही डॉक्युमेंट्स आहे तर ते आपला सातबारा उतारा. तर हा जो काही सातबारा उतारा आहे, जर हा जर तुमच्याकडे असेल, म्हणजेच जर तुमच्याकडे जमीन जर असेल तर तुमच्याकडे हा उतारा नक्कीच असणार आहे. परंतु हा उतारा कोणाच्या नावावर पाहिजे, तर आपल्या वडिलांच्या नावावर असला तरी चालेल, आपल्या आजीच्या नावावर असला किंवा आपल्या आईच्या नावावर असला, आजी आजोबा जे आपले कुटुंब आहे तर त्यांच्या नावावर असला तर हा चालेल. परंतु काही काही विद्यार्थी, बरेच विद्यार्थी असे विचारतात की माझ्या मामाचा चालेल की मामीचा चालेल का मामाच्या वडिलांचा चालेल, असे कुठलेही चालणार नाही. फक्त आपल्या वडिलांच्या रिलेटेड जेवढे काही आपली फॅमिली आहे, आजी आजोबा वडील, तर यांच्या नावावर काय होईल, आपला हा जो उतारा आहे तो चालणार आहे. तर ह्या उताराचे किती मार्क्स भेटतात, टोटल बारा टक्के एक्स्ट्रा ॲड होतात. त्याचबरोबर शेतकरी असल्याचा दाखला, तर सातबारा उतारा आणि शेतकरी असल्याचा दाखला हा दोन्ही उतारे हे शेतकरीच्या शेतकऱ्याच्या रिलेटेड आहेत, त्याच्यामुळे हे दोन डॉक्युमेंट्स आहेत ते एकमेकांना ऑर असणार आहे. परंतु याचा एक असा एक फायदा होतो की सातबारा उताराचे फक्त मार्क्स वाढतात, त्याचा रिझर्वेशन भेटत नाही. आणि शेतकरी असल्याचा दाखला जर तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला काय होतं, तुमचे मार्क्स पण वाढतात आणि तुम्हाला ॲग्रिकल्चरचं रिझर्वेशन देखील भेटतं. तर शेतकरी असल्याचा दाखला आपल्या कुटुंबाच्या कोणाच्याही नावावर चालतो, ज्याच्या नावावर सातबारा निघत असेल त्याच्याच नावावर हा तुम्हाला दाखला भेटतो. परंतु ह्या दाखल्यामध्ये काय पाहिजे, आपल्या स्वतःचं नाव म्हणजे विद्यार्थ्याचं नाव काय पाहिजे, मेन्शन असलं पाहिजे, तरच हा दाखला गृहीत धरला जातो. याचे टक्के किती वाढतात, बारा टक्के याचे वाढतात. त्याचबरोबर तिसरं, आपल्याला ट्वेल्थला ॲग्रिकल्चर सब्जेक्ट असणं इम्पॉर्टंट आहे. तर ट्वेल्थला म्हणजेच कोणतं, तर काही विद्यार्थ्यांना क्रॉप सायन्स होते, काहींना फिशरीचे सब्जेक्ट होते, काहींना हॉर्टिकल्चरचे सब्जेक्ट होते. तर असे जे काही सब्जेक्ट आहेत ॲग्रिकल्चर रिलेटेड असे सब्जेक्ट जर तुम्हाला असतील तरीही तुमचे काय होते, तुम्हाला बारा टक्के ॲड होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की माझ्याकडे तिन्ही डॉक्युमेंट्स अवेलेबल आहे, तर माझे सगळे बाराच्या बारा टक्के म्हणजे मला छत्तीस टक्के वाढणार का? म्हणजे मला जर सीईटीला पन्नासच टक्के पडले असतील तर पन्नास टक्केमध्ये माझे सगळे मिळून किती होणार आहेत, शहाऐंशी टक्के होणार आहेत का? तर विद्यार्थी मित्रांनो नाही. याच्यामध्ये थोडं agriculture admission प्रोसेसमध्ये आपल्याला जे काही एक्स्ट्रा पॉईंट्स आपले जे काही ॲड होत असतात तर ते एक्स्ट्रा पॉईंट्स म्हणजे फक्त वीस पॉईंट्स ॲड होत असतात. वीस पॉईंटच्या वर एकही टक्का आपला एक्स्ट्रा ॲड होत नाही, हे तुम्ही जाणून घ्या. हे तीनही डॉक्युमेंट्स उपलब्ध असतील तर किती मार्क्स भेटतील? तर हे तीनही डॉक्युमेंट्स आपल्याकडे उपलब्ध असतील तर आपल्याला फक्त वीस पॉईंट्स भेटणार आहे. वीस पॉईंटच्या वर एकही पॉईंट्स भेटणार नाही. तर ते कसे आपण पाहूया. जर तुमच्याकडे सातबारा उतारा आणि शेतकऱ्याचा दाखला एकमेकांना मी काय सांगितलेलं आहे ऑर आहे, या दोन्हीमधलं कुठलंही एक डॉक्युमेंट असलं तर चालतं, परंतु माझ्या हिशोबाने शेतकरी असल्याचा दाखला हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण याला तुम्हाला काय भेटणार आहे, ॲग्रिकल्चरचं तुम्हाला रिझर्वेशन भेटणार आहे. तर आता मार्क्सचं मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो. तर ह्या दोन्ही दाखल्यांमधून एक दाखला असेल तर तुम्हाला काय भेटणार आहे, बारा टक्के भेटणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला बारावीला जर ॲग्रिकल्चर सब्जेक्ट असेल तर तुम्हाला याचे काय भेटणार आहे, आठ टक्के भेटणार आहे. म्हणजेच कसं आहे, तर तुमच्याकडे जर सातबारा उतारा असेल किंवा ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट असेल आणि तुमच्याकडे बारावीचा सब्जेक्ट पण असेल तर तुम्हाला कुठल्या तरी एका डॉक्युमेंटला तुम्हाला बारा टक्के भेटणार आणि दुसऱ्या डॉक्युमेंटला तुम्हाला आठ डॉ आठ टक्के भेटणार. परंतु तुम्हाला बारावीला सब्जेक्ट नाहीये हॉर्टिकल्चर, म्हणजे ॲग्रिकल्चर रिलेटेड सब्जेक्ट नाहीये, परंतु तुमच्याकडे शेतकरी असल्याचा दाखला आहे तर तुम्हाला त्याचे फक्त बारा टक्के भेटणार आहे. हे लक्षात घ्या. हे तीनही डॉक्युमेंट्स तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे आहेत. शेतकरी असल्याचा दाखला आत्ताच काढायला टाका आणि आपल्या काउन्सिलिंग बॅचेस सुद्धा चालू करणार आहोत आपण लवकरात लवकर. त्यामध्ये स्टार्ट टू एंड ॲडमिशन प्रोसेसच्या बॅचेस सुरू असणार आहे. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर त्याची फी सुद्धा लिमिटेड आहे. तुम्हाला जर ॲडमिशन चांगल्या कॉलेजला हवं असेल तर आपल्या बॅचला नक्कीच जॉईन करा. आपल्या आप व्हॉट्सअप ॲग्री अपडेटच्या ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तेथे जाऊन तुम्ही काय करू शकता, तुमचे ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अपडेट्स भेटत राहतील. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.